नमस्कार व्यासपीठावरील सर्व मान्यवर. आता मी नावं घेत नाही, कारण का आधीचा कार्यक्रम 10:30 वाजता होता आणि तिकडून खूप फोन येत आहेत, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ आज घेणार नाही. पण आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमाच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देते. आज घरात त्योहार असला तरी आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल आभार मानते. आणि एका विश्वासाच्या नात्याने भगरे सरांना आपण जे मतदान करून एक अतिशय होतकरू, कर्तृत्ववान, प्रामाणिक खासदार भारताला दिल्याबद्दल दिंडोरीकरांचे मी मनपूर्वक आभार मानते. सरांचं काम अतिशय उत्तम आहे. संसदेत खूप कमी सेशन झाली आहे, ती सुरुवातच आहे, पण पहिल्याच सेशनमध्ये सरांनी पहिला प्रश्न तुमचा मांडला, तो म्हणजे कांद्याचा प्रश्न मांडला. ही आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे सगळी खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत. त्याच्याबद्दल आम्ही सगळे बोलत राहू, बोलत राहणार. आणि महागाई कशी कमी होईल, बेरोजगारी कशी कमी होईल आणि भ्रष्टाचार कसा थांबेल याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचं सरकार बदलायचं आहे. खरंच महिला कंटाळून गेल्यात त्या महागाईला. एकीकडे 1500 रुपये देता, काल एका महिलेने मला सांगितलं, ताई 1500 रुपये देता तो, पण दुसऱ्या हातांनी टॅक्स 3 नाही 10,000 रुपयाचा काढून घेता. एक साधी गोळीला टॅक्स, शेतीच्या सगळ्या सामानाला टॅक्स, खोड रबर असतो ना पेन्सिल पोरांच्या त्याला पण टॅक्स. सामान्य माणसांनी जगायचं कसं? त्यामुळे पुढच्या काही कालावधीमध्ये इलेक्शन येईल, त्याच्यामुळे आता कशा कशाचा पाऊस होईल याचा सांगता येत नाही. पण एक गोष्ट झाली की महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने लोकसभेच्या रिझल्टमुळे ह्या राज्यातल्या नेत्यांना बहीण आठवली, हे बरं झालं. काय का कारण असेना, पण लोकसभेच्या आधी यांना बहिणी किती प्रिय होत्या हे सगळ्या देशाने पाहिले. महाराष्ट्राच्या मतदारांनी असा दणका दिला ना, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आता बहिणींवर प्रेम करावं लागेल. पण हे दुर्दैव या सरकारचं, त्याला पण किंमत लावली. 1500 रुपये किंमत आपल्या नात्याला लावली. ह्यांना नातंच समजलं नाही. नातं प्रेमाचं असतं, व्यवसायात पैसे असतात आणि बहीण भावाच्या नात्यात पैसे कधी येत नाहीत. रक्षा बंधन आहे, ते बंधन भावानी आपली रक्षा करावी ह्याच्यासाठी आहे, पैशासाठी नाही. त्यांनी आपल्या चांगल्या वाईट काळात आपल्या मागे खंबीरपणे उभं राहावं हेच भावाकडून आपल्या अपेक्षा आहे. बाकी आपल्याला काही भावाकडून अपेक्षा नाही. पण दुर्दैव आहे की यांनी 1500 रुपये आणि आपलं सरकार आल्यावर आपण पैसे वाढवू म्हटल्यावर त्यांनी पण वाढवायचं, आम्ही पण वाढवू. अरे आम्ही पण वाढवू, मग आता का नाही 3000 दिली? आता आहे ना सगळी सत्ता तुमच्या हातात, मग 3 महिन्यांनी असं काय की तुम्ही वाढवू शकत नाही? त्यामुळे सगळे, आणि मी तुम्हाला सांगू भगरे सर, जनता फार हुशार आहे.
आपणच नेत्यांना वाटतं आपण हुशार आहोत, आपल्यापेक्षा हे जास्त हुशार असतात. हे जास्त हुशार असते आणि फक्त पैशानी 50 खोकेवाले असते तर तुम्ही आणि मी निवडूनच आलो नसतो. खरं आहे का नाही मला सांगा? 50 खोकेवाले ती 5-50 आहेत फक्त. आपण स्वाभिमानी माणसं आहोत. अर्धी भाकरी खाऊन पोट भरू पण स्वाभिमानाने जगू. कोणी आपल्याला बोललेलं आपल्याला चालणार नाही. त्यांना येता जाता लोक म्हणतात 50 खोके एकदम ओके, त्यांना काही वाटत नाही. हे दुर्दैव आहे आपल्या राजकारणाचं आणि महाराष्ट्राचं. पण हा बदल आपल्याला घडवायचा आणि ती ताकद ही तुमच्या सगळ्यांमध्ये. आपल्याला हे सरकार सत्तेसाठी फक्त नाही बदलायचं, पण सत्यासाठी बदलायचंय, स्वाभिमानासाठी बदलायचंय. आपल्याला चांगला हमीभाव मिळावा ह्याच्यासाठी बदलायचंय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला सुरक्षित वाटावं ह्याच्यासाठी करायचं. त्यामुळे आपल्याला खूप काम पुढच्या 5 वर्षात करायचंय. आणि मी काय म्हणणार नाही आम्हाला मतदान केलं नाही तर स्कीम बंद होईल, आम्ही बंद करू, असली भाषण आम्ही करत नाही हो. ही महाराष्ट्राची संस्कृतीच नाही. आजच मी एका नेत्याचं भाषण ऐकलं की यांची सत्ता आली तर स्कीम बदलू. कोणी सांगितलं? कशाला खोटे अफवा पसरवताय? एक सरकार जेव्हा चालतं ना ते कंटिन्युटी चालतं. सासू नंतर सून येते, सुसेनंतर पुढची सून येते, म्हणून घरातला व्यवहार बदलतो का? तसंच सरकार आहे, कोणी येऊन सगळं बदलत नाही. आमचं सरकार होतं, काय मोठं त्यांनी बदललं नाही बदललं, नंतर परत आमचं आलं, आम्ही नाही. त्याच्यामुळे कंटिन्युटी असते. त्याच्यामुळे आता हे थोडे दिवस राहिलेत म्हणून काय काय भाषणं करतील याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा मी तुम्हाला सांगायला नको. पक्ष फोडले, चिन्ह फोडली. देवेंद्रजी तर अभिमानाने सांगतात मी तर 2-2 पक्ष फोडून आलो, म्हणजे काय मी 2-2 पेपर कॉपी करून पास झालो. हे कौतुकाची गोष्ट आहे. मला खरं सांगा, तुम्ही कधी सांगाल की 2-2 पक्ष फोडून आलोय? ही काय कौतुकाची गोष्ट नाहीये. आणि त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मी देवेंद्रजींकडे फार अपेक्षेने बघायचे की हा राज्याचा नेता आहे, उपमंत्री मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ठीक आहे, विरोधक असला तरी काय, प्रत्येकात चांगले गुण असतात आणि उगाच सारखं वाईट असतं काढायचं, चांगलं पण बोलायचं असतं. प्रत्येकामध्ये चांगले गुण असतात. म्हणून मला नेहमी वाटायचं की नाही नाही, बाकी काय असू दे आपले मतभेद, पण देवेंद्रजींबद्दल एक मनात आनंद, एक काहीतरी त्यांच्याबद्दल विचार होता. पण नंतर जेव्हा त्यांनी भाषण केलं ना की 2 पक्ष फोडून गेले, मनाला फार दुःख वाटलं. विरोधक असला तरी काय झालं, एक लोकशाहीमध्ये विरोधक असलाच पाहिजे ना. आपल्याकडे काय म्हणे, निंदकाचे घर असावे शेजारी. मग ठीक आहे ना, तू निंदक राहा म्हणजे आम्ही सुधारू. पण आमचा निंदकच कॉपी करून पास वळाना निघाला तर ते निंदकावर विश्वास कसा ठेवायचा? त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने आपण विचार करा. आज खरं तर थोडासा उशीर झालाय, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. परत इलेक्शनच्या प्रचाराला येईल तेव्हा सविस्तर तुमच्याशी बोलीन. पण तुम्ही फार सुजान जनता, ज्या पद्धतीने तुम्ही भगरे सरांसारखा एक प्रामाणिक माणसाला निवडून दिला, ह्याच्यात दिंडोरीच्या तमाम मायबाप जनतेचे मी मनापासून आभार मानते. कारण का चिन्ह नवीन होतं आमच्याकडे, तर चिन्ह पक्ष सगळं ओरबाडून नेलं होतं. अदृश्य शक्तीने ठरवलं होतं आमचं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्तच करायचं. पण एक लक्षात ठेवा महिलांनो, आपलं आयुष्य फक्त आपण उद्ध्वस्त करू शकतो, दुसरा नाही करू शकत. त्यांनी सगळं नेलं आमच्याकडून, पक्ष नेला, चिन्ह नेलं, आमदार, खासदार, दूध संघ, सोसायटी, ग्रामपंचायत सगळं नेलं. एक फक्त गोष्ट नेऊ शकले नाही, ती गोष्ट म्हणजे तुमच्यासारखे प्रामाणिक माणसांचं आमच्यावरचं प्रेम आहे ना, ते ते नेऊ शकले नाही, बाकी सगळं घेऊन गेले. आणि शेवटी सत्याचा मार्ग कितीही अवघड असला तरी शेवटी तोच यशस्वी होतो आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे भगरे सर आहे. त्याच्यामुळे मला काय फार विधानसभेची काळजी नाही. त्यांनी पुढे ढकलू दे किंवा काही करू दे, आपलं ठरलंय. कसं असतं ते साडीसारखं आहे, एकदा ठरवलं की या दिवाळीला मला पिवळ्या रंगाची साडी पाहिजे, नवऱ्यानी 5 नाही 10 हजाराची हिरवी दाखवली, पिवळी दाखवली, निळी दाखवली, गुलाबी दाखवली, तरी ती म्हणते नाही माई मी ठरवलंय. महिला कधी कन्फ्यूज नसतात. तुम्ही रंग बदला, कपडे बदला, पक्ष बदला, काय विचारधारा बदला, आमचं तशी भानगडच नसते. एकदा ठरवलं दिवाळीला पिवळी साडी की पिवळीच साडी, तू महाग नाही. आणि पैशानी तर आमच्या महिला विकल्याच जात नाही. तुम्ही काही द्या, गोट पाटल्या बांगड्या काही दाखव, पण पिवळी साडी मनातून जाणार नाही. खरं आहे की नाही मला सांगा? हसतायत बघा कशा महिला. त्याच्यामुळे भगरे सर, तुम्ही फक्त महाविकास आघाडीचे आमदार किती देणार एवढंच आम्हाला सांगा, कारण आपल्याला सरकार त्यांच्यासारखं कॉपी करून नाही, कर्तृत्वाने कष्ट करून लोकांना बरोबर घेऊन तुमचं सरकार करायचंय. आणि भगरे सर, मी तुम्हाला मुद्दामून प्रश्न विचारला तो पाण्याचा, कारण का मलाही अस्वस्थता वाटत होती की तुम्ही भाषणात असं म्हणाला की दिल्लीमध्ये एक उत्तर येत आहे आणि महाराष्ट्रात एक उत्तर येत आहे. हे आरक्षणाच्या बाबतीत असंच करतात. धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे आरक्षण महाराष्ट्रात म्हणणार देणार, दिल्लीत म्हणतात देणार नाही. तसंच पाण्याचं करते. आणि पाण्याचा मुद्दा हा अतिशय गंभीर आहे. शेतकऱ्यालाही ते आव्हान आहे आणि महिलांनाही सगळ्यात मोठं आव्हान पाणी असतं. त्याच्यामुळे भगरे सर, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आज त्यातली तफावत आम्हाला सगळ्यांना सांगितलेली आहे. जोपर्यंत महाराष्ट्राची ताण भागत नाही, महाराष्ट्राचं एकही थेंब पाणी आपण दुसऱ्याला जाऊ देणार नाही. आणि जे उरलेलं असेल ते मान सन्मानाने प्रेमाने दुसऱ्याला देऊ. काही आम्हाला दुसऱ्याला द्यायचे काही प्रॉब्लेम नाही. हा का नाही, दुसऱ्याला देण्यात जी मजा आहे ती काय आपल्याला स्वतःला ठेवण्यात मजा आहे. पण आपले लोक उपाशी ठेवून, आपली शेती संपुष्टात आणून, आपल्या महिला भगिनींना त्यांच्या संसाराला अडचणीत आणून हा निर्णय घ्यायचा. नोकऱ्या तर त्यांनी दुसऱ्या राज्याला दिल्याच, आता पाणी पण देणार. आता मला खरं सांगा, तुम्हाला नोकऱ्या इथे ठेवणारे, पाणी इथं ठेवणारं स्वाभिमानी सरकार पाहिजे का दिल्लीच्या तख्तासमोर मुजरा करणारं सरकार पाहिजे? हा निर्णय तुम्हाला पुढच्या काही महिन्यात घ्यायचा आहे. त्यामुळे हे इलेक्शन हे फक्त तू तू मेमेवाला नाहीये, हे इलेक्शन मुद्द्यांचं आहे. हा कुठले केला, त्यांनी कुणाचं काय केलं, काय आपल्याला घेणं देणं आहे? आम्ही रामकृष्ण हरिवाले, दुसऱ्याच्या घरात बघायला वेळ पण नाही आम्हाला. ह्या महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचारातून मुक्त होऊ तेव्हा पुढे तरी राज्याचं काहीतरी भलं होईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्याने आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. एक अतिशय सुंदर जिल्हा परिषदची शाळाही मी आज इथे बघितली. फार तुमच्या सगळ्या टीमचं मी मनापासून कौतुक करते की कदाचित महाराष्ट्रातली सगळ्यात सुंदर शाळा तुम्ही इथे दिंडोरीत केलेली. तुमच्या टीमचं मी मनापासून कौतुक करते. आज बराच उशीर झालाय, मगासपासून कोंडाजी मामा माझ्याकडे बघतायत, त्याचा अर्थ की उरका आता. पण परत येईन तेव्हा सविस्तर तुमच्याशी गप्पा नक्की मारीन. पण आज रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देऊन आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं. नवीन खूप चांगल्या गोष्टी आज गावात आल्यावर मलाही शिकायला मिळाल्या आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी इथे सुधारणा शाळेत केलेल्या आहेत त्या आमच्याही मतदारसंघात प्रत्येक शाळामध्ये करण्याचा प्रयत्न, विचारांची देवाणघेवाण करून महाराष्ट्रातले प्रत्येक मुलाला चांगलं शिक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. <coughs> पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.